श्रोते हो मैत्रिणींनो नमस्कार. AKASHVANI JALGAON निर्मित वनिता मंडळ या कार्यक्रमात मी आपली सखी सारिका दांडगे, कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार यांच्यासह आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या कार्यक्रमात आपण ऐकणार आहात सुरुवातीला निरोगी माता सुदृढ बालक याविषयी स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रुपाली बेंडाळे यांची मुलाखत. मैत्रिणींनो, जून महिना म्हणजे पावसाळ्याची सुरुवात आणि आजची तारीखही सात, म्हणजेच पूर्वी सात जूनला मान्सून सर्वत्र आपली हजेरी लावायचा, पण सध्या हे ऋतुचक्र जरा विस्कळीत होत चाललंय. याला जबाबदार कोण यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे. असो, पाऊस जरी सध्या कुठे पडतोय, कुठे प्रतीक्षा आहेच, पण या ऋतूमध्ये आपण स्वतःच्या आरोग्याची काळजी ही अवश्य घेतली पाहिजे. तेव्हा मैत्रिणींनो, कार्यक्रमात सुरुवातीला ऐकूया निरोगी माता सुदृढ बालक याविषयी स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रुपाली बेंडाळे यांची सारिका दांडगे यांनी घेतलेली मुलाखत. मैत्रिणींनो नमस्कार. मैत्रिणींनो, आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये जो तो स्वतःला सिद्ध करण्याच्या मागे लागलाय. तरुण पिढी तर स्वतःचं करिअर करण्यासाठी अनेक गोष्टींकडं दुर्लक्ष करताना दिसते, जसं की त्यांचं शारीरिक आरोग्य. शिक्षण पूर्ण करत करत नोकरी लागेपर्यंत वय वाढत जातंय याचा विचारही ती करत नाही. योग्य वयात योग्य त्या गोष्टी होणंही तितकंच महत्त्वाचं. त्यातच उशिरा लग्न होऊन मातृत्वही उशिरा प्राप्त होतं, त्यामुळं त्याचा परिणाम माता आणि बालक या दोघांवरही होत असतो. माता निरोगी असेल तर बालकही निरोगी जन्माला येतं, परिणामी समाजही निरोगीच घडत जातो. याच सर्व गोष्टींची चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत जळगावच्या सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रुपाली बेंडाळे. डॉक्टर स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ आहेत, वंध्यत्व निवारण चिकित्सक त्या आहेत, रुग्णविशेष आहार तज्ज्ञ आहेत, दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ आहेत. त्या गेल्या सोळा वर्षांपासून जळगाव इथं रुग्णसेवा देत आहेत. त्यांच्याशीच आपण चर्चा करूया. मॅडम नमस्कार, आपलं स्वागत आहे स्टुडिओमध्ये.
नमस्कार सारिका.
मॅडम, सुरुवातीला आम्हाला सांगा की निरोगी माता आणि सुदृढ बालक ही संकल्पना नेमकी काय आहे, त्याबद्दल आम्हाला सविस्तर सांगा.
खरं तर आपल्याला सगळ्यांना अशी छान गुटगुटीत अशी मुलं सगळ्यांनाच आवडतात, पण अशी छान मुलं जर जन्माला यायची असली तर ती आईसुद्धा निरोगी असायला लागते.
हो.
जो तिचा गर्भधारणेची जी वेळ असते त्यावेळेस तिचं वजन व्यवस्थित असायला पाहिजे. खरं तर तिचं वय जे आहे ते वयसुद्धा जे दिलेलं आहे शास्त्रोक्त पद्धतीने त्या वयामध्ये जर ती असेल तर अतिशय उत्तम असतं.
त्या काळामध्ये ती गर्भधारणा पण अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकते. तो गर्भसुद्धा चांगला विकसित व्हायला मदत होत असते आणि सुखरूप हे सगळे जे नऊ महिने आहेत ते सुखरूप जायला मदत होते आणि या दरम्यान काही ज्या अडचणी येणार असतात त्यासुद्धा मग येत नाहीत.
हो.
मग अशी जी आई असते की असं सगळं व्यवस्थित सुखरूपपणे जी गर्भधारणा पार पडलेली असते तिची, तर अशी आई जी आहे ती एक निरोगी आई असं म्हणून आपण त्यां तिला घेऊ शकतो.
हं.
जी अशी आई की जिला काही त्रास ॲज सच त्यावेळेस तो नसतो.
हं. आणि सुदृढ बालक, मग जर माता निरोगी असेल तर सुदृढ बालक आपोआप जन्माला येतं.
हो हो, जर आई निरोगी असेल आणि आपण जर व्यवस्थित काळजी घेतली सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत बाळ बाहेर येईपर्यंत ती काळजी जर आपण घेतली तर नक्कीच ते बाळ जे आहे ते सुदृढ असं जन्माला येतं.
हं. आजची पिढी आहे स्पर्धा करण्यामागे लागली आहे, मग त्यांचं अनेक गोष्टींकडे दुर्लक्ष होत असतं. मग नेमकं आताच्या पिढीचं तुम्ही म्हणाल तर मुलीचं लग्नाचं वय काय असावं?
खरं तर आपल्या समाजामध्ये दोन टोकं आहेत.
हं.
म्हणजे अशा पण काही मुली आहेत की वयाच्या जे त्यांचं ऑप्टिमम एज आहे लग्नाचं त्याच्या आधीच त्यांचं लग्न होतं आहे आणि त्याच्या आधीच त्या प्रेग्नन्सी म्हणजे गर्भधारणा करतात आहे.
हं.
आणि काही मुली आहेत की ज्यां त्यांच्या करिअरच्या मागे असल्यामुळे त्यांचं अतिशय लेट असं लग्न होतं आणि लेट प्रेग्नन्सीसुद्धा त्याच्यामध्ये होते. तर खरं तर हे दोन्हीही टोकाच्या भूमिका जर आपण सोडल्या तर एक सुवर्णमध्य जर आपल्याला साधायचं असेल तर साधारण एकवीस ते पंचवीस हे जरी आयडियल एज असलं तरीसुद्धा प्रॅक्टिकली बघता साधारण बावीस ते सत्तावीसपर्यंत जी गर्भधारणा झाली असते ती बऱ्यापैकी सुखरूप पार पडण्यासाठी चांगली असते.
हं. हं.
त्यामुळे जसं आपण करिअर प्लॅन करतो की नाही, म्हणजे बाळ जन्माला झाल्यावरच माझं बाळ आता इंजिनियर होणार असं जेव्हा आईला वाटतच असतं की नाही, तसं हे जे प्लॅनिंग आहे, जसं तुम्ही बाळ आपल्या करिअरचं प्लॅनिंग करता तसं याला आम्ही ऑब्स्टेटिक करिअर म्हणतो.
हो. हो. हं.
तर त्या ऑब्स्टेटिक करिअरचं सुद्धा प्लॅनिंग आपण करायला पाहिजे की माझं हे झाल्यावर हा वेळ जो आहे मी माझा या फॅमिली कंप्लीट करण्याकरता मी देणार आहे. तर हे प्लॅनिंगसुद्धा आपण करायला पाहिजे जेणेकरून त्या योग्य वेळेमध्ये गर्भधारणा होऊ शकते.
हो. मग आता माता निरोगी होण्यासाठी तिने काय काय काळजी घ्यायला हवी?
आईने निरोगी होण्याकरता खरं तर बेसिक ह्या ज्या गोष्टी आहेत की तिचा आहार, विहार, तिचं वजन, ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या असायला पाहिजे.
हं. हो.
आणि नैसर्गिकरित्या आपल्याला काही त्रास आलेले असतात तर त्या त्रासांचं मॅनेजमेंट जे आहे ते आपण उत्तमरित्या केलेलं पाहिजे असतं.
हं.
म्हणजे असतं एखाद्याचा कोणाचा हात वाकडा असतो, कोणाची पाठ वाकडी असते, मग ते त्याच्याबद्दलचे जे काही आपले ट्रीटमेंट्स असतात, कोणाला नॅचरली थायरॉईड पण असतं, मग ते थायरॉईड लेवल्स आपल्या नॉर्मल असायला हव्या, आपले वजन चांगलं असायला हवं, चांगलं म्हणजे त्या वयाकरता आणि त्या हाईटकरता बेस्ट असायला हवं.
हं. हो. हं.
त्यानंतर आणखी आपला जो दैनंदिन रुटीन जे आहे ते सुद्धा हेल्दी लाईफस्टाईल आपली असायला पाहिजे.
हं.
हेल्दी लाईफस्टाईल म्हणजे दिवसातनं एक साधारण दोन ते तीन वेळा व्यवस्थित आपलं खाणं व्यवस्थित असायला पाहिजे. आपले जो रेस्ट अवर्स आहेत, झोप आहे ती व्यवस्थित वेळेवर असली पाहिजे.
हं.
ह्या बेसिक काही गोष्टी आहेत की ह्या सगळ्या माहीत असतात आपल्याला, पण आपण त्या फॉलो करत नाही, म्हणजे पाळत नाही आपण.
हं.
त्यामुळे त्या जर व्यवस्थित फॉलो करत असाल तुम्ही आणि काहीही बाकी शरीराला अडचण नसेल तर मग त्याला आपण निरोगी माता होण्याकरता ते नक्कीच मदत करणार आहे.
हो. आणि आता जर आपण बघितलं समाजामध्ये तर तशी परिस्थिती ही आर्थिक जर नाजूक असली, मग आपण म्हणू की तिला ते योग्य आहार किंवा तिला ती काळजी घेतली जात नाही, मग ती कुपोषित होते कशी बरं?
खरं तर आपण जसं म्हणतो की हेल्दी मील घेण्याकरता भरपूर पैसे असावे आपल्याजवळ अशी काहीही गरज नाही आहे.
हं. हं.
सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला माहिती हवी असते.
हं.
ती माहिती हा जो कार्यक्रम आहे आपला, अशा कार्यक्रमांना ऐकूनसुद्धा मिळते.
हो.
तर ती अशी माहिती जर आपण आपल्याजवळ असेल तर तुम्ही कितीही तुमचं कमी उत्पन्न असेल तरीसुद्धा त्यामध्ये सुखरूप गर्भधारणा आणि हे सगळं पार पाडू शकता.
हं.
पण नॉलेज हे खूप महत्त्वाचं असतं या बाबतीमध्ये. तुम्हाला जस्ट एक इन्फॉर्मेशन म्हणून सांगते की फास्ट फूड हे नेहमी महागात पडतं.
हं. हो.
हे वाक्य अगदी महत्त्वाचं आहे, कारण की हेल्दी फूड जे आहे ना ते खरं तर जर तुम्हाला नॉलेज चांगलं असेल आहाराबद्दल आणि तर तुम्ही अगदी कमी पैशांमध्ये सुद्धा एक हेल्दी मील खूप चांगलं तुमचं डिझाईन करू शकता आणि घेऊ पण शकता.
हं. हं.
मग तेव्हा हा प्रश्नच येत नाही.
हो. आणि आता मानसिक ताणतणाव हाही आपण असं म्हणतो की नाही घ्यायचा, ताणच घ्यायचा नाही, पण तो कुठून ना कुठून आपल्यामध्ये येतोच. मानसिक ताण जर स्त्रियांना असला तर मग त्याचा परिणाम आपल्या गर्भावर होतो का?
खरं तर स्त्री ही फिजिकली, मेंटली आणि सोशली या तिन्हीही बाबतीमध्ये फिट असायलाच हवी.
हं.
म्हणजे ती जर फिजिकली फिट नसेल तर ती तिचं रोजचं कार्यसुद्धा व्यवस्थित करू शकत नाही.
हो.
ती मेंटली फिट नसेल तर ती ते कार्य करायचा विचारही करू शकत नाही. त्यामुळे आपलं जी मानसिक आरोग्य आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मानसिक आरोग्य जर व्यवस्थित नसेल तर हळूहळू आपलं फिजिकल फिटनेससुद्धा ढासळत जातो.
हं.
आणि हे खूपच इंटरडिपेंडंट आहे, एकमेकांवर खूपच निगडीत आहेत त्या गोष्टी.
हो.
त्यामुळे मानसिक आरोग्याकडे लक्ष देणं हे खूपच महत्त्वाचं असतं. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या भरपूर अशा मैत्रिणी आहेत ज्या आपला कार्यक्रम ऐकता आहेत, तर शेजारची जी लेडी असते किंवा बाई असते तिच्याशी सुद्धा बोलायचं टाळतात.
हं. हं.
आहेत की नाही अशा भरपूर मैत्रिणी असतात आपल्या की त्या अगदी शेजारच्या बाईशी बोलणंसुद्धा टाळतात.
हो. हं.
तर एक चांगली मैत्रीण आपल्याला असावी किंवा ॲटलिस्ट आपण दोन गोष्टी एक्स्ट्राच्या कोणाशी बोलू शकतो अशा आपल्या नक्कीच काही मैत्रिणी असाव्या. हे ही प्रत्येकच मुलीची ही अपेक्षा असते किंवा तिची गरजच असते ती.
हो, आणि तिला मनातलं हितगुज करण्यासाठी कोणीतरी जवळचं हवंच असतं.
हवं असतं, हो. आणि यातूनच हळूहळू ते मानसिक आरोग्य जे आहे तिचं इम्प्रूव्ह होत असतं. हो.
आणि आता सुदृढ बालक जन्माला येण्यासाठी काय करावं?
सुदृढ बालक आपल्याला, मी जसं पहिले पण तुम्हाला म्हटलं की बाळ जन्माला येण्याआधीची काळजी तर आपण खूपच छान घेतलेली असते, पण बाळ जन्माला आल्यानंतर ते जे बाळ आहे त्या बाळाचं पोषण कसं होतं आहे याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे.
हं. हो. हं.
बाळाला सुरुवातीचे सहा महिने फक्त आईचं दूध लागतं आणि आईचं दूध म्हणजे काय, त्या बाळाकडे आईचं लक्ष असायला हवं असतं.
हं. हो.
आईचं जितकं बाळामध्ये लक्ष असेल तेवढं दूध चांगलं येणार. म्हणजे आजकालच्या मुलींना मला तर हेच सांगावं लागतं, कारण आजकाल ज्या मुली आहेत ज्या करिअर ओरिएंटेड असतात, त्यांना वेगवेगळे कामं असतात, वेगवेगळं वेळ घालवण्याकरता साधनं असतात, मग त्यांचं त्या बाळामध्ये लक्ष नसतं.
हं. हो, आणि बाळ छोटं असताना आपल्याला नोकरीवर जावं लागतं, तेही एक कारण असतं त्याला.
हो, तेही असतं. पण बेसिकली त्या मुलीचं लक्ष, आपण म्हणतो ना की माझं लक्ष जरी मी इथे आहे तरी माझ्या बाळात आहे, असं जे आपण ऐकलेलं आहे हे वाक्य खूपच.
हं. हो. हो, हो.
पण आजकालच्या मुलींचं हे मी खूप प्रकर्षाने मला जाणवतं आहे की त्यांचा इंटरेस्ट जो आहे तो खूप वेगवेगळ्या गोष्टींमध्ये असतो. त्यामुळे त्या बाळाकडे लक्ष आपलं असायला पाहिजे. आपोआपच ते बाळ खूप चांगलं असं पोचलं जातं. त्याच्याने एक सहा महिने ती आई जी असते त्या बाळाला पोचण्यासाठी आपलं पूर्ण तिने आपलं लक्ष द्यायला पाहिजे असं माझं मत आहे.
हं.
आणि सहा महिने ज्या बाळाला आईचं दूध मिळतं ते बाळ अतिशय सुदृढ आणि आजारीसुद्धा पडत नाही ते बाळ. मात्र सहा महिन्यानंतर साधारण सहा ते बाराव्या महिन्यापर्यंत त्याला जेव्हा आपण वरचा खाऊ द्यायला लागतो तेव्हा मात्र आपल्या डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्यायला पाहिजे, त्या नवीन आईने नक्कीच घ्यायला पाहिजे, जेणेकरून ते बाळ आजारी पडायला नको.
हं. हो. हं.
या दरम्यान बाळाला जर काही जन्मतः प्रॉब्लेम्स असतील तर ते सुद्धा तिथे त्याच्याकडे सुद्धा लक्ष द्यावं लागतं. म्हणजे काहीही तुम्हाला जर वेगळं जाणवतं आहे आपल्या बाळाच्या बाबतीत तर ते तुम्ही तुमच्या लहान बाळांच्या डॉक्टरांशी तुम्हाला सांगणं अतिशय आवश्यक असतं.
हं.
म्हणजे बाळाला जर काही अडचण येत असेल तर ती पटकन आपल्याला लक्षात आली पाहिजे. आणि हे परत केव्हा होणार, जेव्हा तुमचं तुमच्या बाळाकडे लक्ष असेल तर.
तेव्हा.
तर हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही. तर आपल्या बाळाकडे लक्ष ठेवायचं असतं आपण.
हं.
त्यानंतर साधारण वर्षभरानंतर हे बाळ जेव्हा खूप इकडे तिकडे फिरायला लागतं तर तेव्हा मात्र त्या बाळाला संसर्गजन्य आजार व्हायला लागतात.
हं. हो.
मग त्यावेळेस त्याचं प्रोटेक्शन करणं हे सुद्धा आपली जबाबदारी असते. आणि असं हे बाळ एक वर्षापर्यंत जर तुम्ही अतिशय सुंदररित्या त्याला लक्षपूर्वक त्याला पो आपण त्याचं पालनपोषण केलं तर एक वर्षानंतर बऱ्यापैकी त्याची इम्युनिटी आणि ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या बिल्टअप झालेल्या असतात आणि असं बाळ हे छान सुदृढ असतं आणि पुढे पण ते काळजी घेण्याची सवय आपल्याला आपल्याला पण लागलेलं असतं एक नवीन आई म्हणून.
हं. वाढलेली असते. हो. आता बाळ सतत आजारी पडू नये, मग आजारी पडल्यास कोणती काळजी घ्यावी याच्याकडे तर आपण लक्ष देतोच, पण मग बाळ आजारीच पडू नये यासाठी आपण कुठली काळजी घ्यायला हवी?
हं, हं. खरं तर कसं आहे ना की प्रत्येक बाळ हे वेगळं असतं, जसं मी म्हटलं.
हो.
त्यामुळे आपलं बाळ कसं, आपल्या गा बाळाला काय त्रास होतो, आपल्या बाळाला नेहमी नेहमी काय त्रास होतो आणि तो झालेला त्रास कशामुळे झाला, या प्रश्नांची उत्तरं आपली आपण शोधत राहायची.
हं.
आणि त्यानुसार आपल्या बाळाला साधारणतः थंडीच्या वेळेस असं असं होतं हे आपल्याला जर माहीत असेल, मग ते होऊ नये म्हणून स्पेसिफिकली तुमच्या डॉक्टरांकडनं तुम्ही सल्ला घेऊ शकता.
हं. हं.
कारण प्रत्येक रोगाचं जेव्हा आम्ही ट्रीटमेंट करत असतो तेव्हा तो रोग किंवा तो आजार होऊ नये म्हणून सुद्धा आम्ही आमचे जे रुग्ण असतात त्यांना सतत माहिती देत असतो. पण ती वेळ अशी असते की ते रुग्ण जे असतात ना ती माहिती टाळत असतात, म्हणजे ती करणं पण टाळत असतात आणि ती माहिती घेणं पण टाळत असतात.
हं. बरं.
त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष न करता हा जो प्रॉब्लेम आहे तो होऊ नये म्हणून मी काय काळजी घ्यायला पाहिजे हा प्रश्न तुमच्याकडून स्वतःहून निघायला पाहिजे आणि त्याचं उत्तरसुद्धा तुम्ही मिळवून घ्यायला पाहिजे.
हं.
जसं एखादं बाळ असतं त्याला नेहमी नेहमी सर्दी खोकला होतो आहे, मग तो कशाच्या संसर्गामुळे होतो आहे, कोणी त्याच्या संसर्गात येतं आहे का, त्याच्या संपर्कात येतं आहे का, किंवा फक्त वातावरण बदलल्याने तो होतोय का, हे सगळं त्याच्याकडे तुमचं लक्ष असायला पाहिजे.
हो. हं.
आणि तुमचे जे काय लहान बाळांचे जे तज्ज्ञ डॉक्टर असतात त्यांच्याकडनं त्यासाठी तुम्ही सल्ला घेतला पाहिजे.
याबद्दल आपण सांगितलं माता बालक यांची काळजी कशी घ्यावी, माता कशी असावी, बालक कसं असावं. मग आपण निरोगी माता हा विषय आपण घेतो आहोत. मग आधुनिक तंत्रज्ञानाचा स्त्रीरोग चिकित्सेमध्ये मुलींना काय फायदा होऊ शकतो याबद्दल आम्हाला सांगा.
हो, खरं तर आजचे आम्ही याला मॉडर्न ऑब्स्टेटिक्स असं हे म्हटलेलं आहे. तर आधुनिक स्त्रीरोग चिकित्सा ही जी आहे ही खरं तर एक नवीन स्त्रियांसाठी वरदानच आहे.
हं. हं.
म्हणजे फक्त घरात राहणारी जी स्त्री होती तिच्यासाठी जे काय पद्धती होत्या सगळ्यात चिकित्सेमध्ये, रुग्णचिकित्सेमध्ये, त्यापेक्षा ही जी स्त्री आहे जी बाहेर पण काम करते, घरात पण काम करते, परिवाराची पूर्ण जबाबदारी घेते, शिवाय घरातल्या अर्निंग्सची सुद्धा जबाबदारी घेते, मग अशा स्त्रीला लवकरात लवकर तिला रिकव्हरी झाली पाहिजे, त्यानंतर काही प्रॉब्लेम असला तर तो सॉल्व्ह झाला पाहिजे, या सगळ्या दृष्टीने आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग नक्कीच होत असतो.
हो. हो. हं. हं.
आता नवीन नवीन ज्या पद्धती आलेल्या आहेत, सर्जरीच्या मेथड्स वेगवेगळ्या आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये मी जसं म्हटलं की दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, त्यानंतर मिनिमल ॲक्सेस सर्जरीज म्हणून आहेत की त्या अगदी छोट्याशा छिद्रातनं ह्या शस्त्रक्रिया केल्या जातात.
हो. हं.
त्यामुळे जी वर्किंग लेडी असते तिला लवकरात लवकर रिकवर होण्यामध्येही मदत करत असतात. म्हणजे प्रॉब्लेम्स येणं हे जरी आपल्या हातात नसलं तरी प्रॉब्लेम आल्यानंतर तो सुखरूपपणे सॉल्व्ह करणं आणि त्यासोबत आपल्याला त्याच्यासोबत पुढे जाणं हे खूपसुद्धा महत्त्वाचे असतं. बरेचदा काही प्रॉब्लेम्स असे असतात की ते पूर्णपणे जाऊ शकत नसतात, तेव्हा त्या प्रॉब्लेम्सला घेऊन ती स्त्री कशी तिचं डेली रुटीन हे करू शकेल, म्हणजे सगळं व्यवस्थित तिचं काम करू शकेल, हा सुद्धा विचार करून आधुनिक तंत्रज्ञानामध्ये बऱ्याचशा आता नवीन काही ब्रेसेस आलेले आहेत, नवीन काही काही सर्जिकल्स असे आलेले आहेत की त्या स्त्रीला त्याच्या मदतीने ती रोजचं सगळं काम व्यवस्थित करू शकते.
हं. हं, हं. हं.
आता इवन आधी जेव्हा आई एखादी स्त्री गर्भवती होते तेव्हा तिला तू आराम कर, तू आराम कर असं असायचं, पण आता तसं नाही आहे.
हं. हो.
ती शेवटच्या महिन्यापर्यंत काम करत असते ती लेडी.
हो.
त्यामुळे तिला काम करण्याकरता तिला बॅकला चांगला सपोर्ट असायला हवा. त्यानंतर ॲबडॅमिनल सपोर्ट्स अवेलेबल असतात, त्याच्याबद्दल आम्ही माहितीसुद्धा देत असतो.
हं.
त्यानंतर योगा असतात, बरेचसे योगाचे भरपूर तिला सेशन्स अवेलेबल्स असतात, त्याच्यामुळे तिला माहिती असते खूप सारी की असं केल्याने माझी तब्येत चांगली राहणार आणि शेवटपर्यंत मी माझं काम चांगल्या पद्धतीने करू शकणार. तर अशा बऱ्याचशी काळजी कशी घ्यायची याचं मार्गदर्शन अगदी आम्ही प्रत्येक वेळेस ती आमच्याकडे येत असते तेव्हा देत असतो. दर महिन्याला त्या जेव्हा गर्भवती स्त्रिया आम्हाला भेटत असतात तेव्हा त्यांच्या गरजेप्रमाणे व्यवस्थित आम्ही ही माहिती त्यांना पुरवत असतो आणि शेवटपर्यंत त्यांचं जे काम आहे ते सुरळीत चालावं याकरता आम्ही त्यांना मदत करत असतो.
हं. हो, आता स्त्री घरी पण काम करते आणि बाहेरही जाते. मग बाहेर अनेक संसर्ग तिला होऊ शकतात, काही प्रॉब्लेम येतात, काही आपण म्हणू की साधे साधे आजारसुद्धा जे व्हायरल असतात त्याची पण तिला लागण होत असते. मग यासाठी आता अत्यंत महत्त्वाचा प्रश्न मॅडम तुम्हाला मी विचारते की स्त्रियांना निरोगी राहण्यासाठी काही व्हॅक्सिन उपलब्ध आहेत का?
खरं तर गर्भधारणा होण्यापूर्वी म्हणजे आम्ही असं ॲडवाईस करतो की लग्नाच्या आधीच तुम्ही काही वॅक्सिन्स आपल्या मुलींना द्यायला हवे.
हं.
त्याच्यामध्ये एक रुबेला वॅक्सिन म्हणून आहे, ते एक आपल्याला देता येतं.
हो.
त्यानंतर एक सर्वायकल कॅन्सर वॅक्सिन असतं, म्हणजे गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर होऊ नये म्हणून जे वॅक्सिन दिलं जातं त्याला आपण सर्वायकल कॅन्सर टाळण्याकरता जे वॅक्सिन दिलं जातं ते पण आपण मुलीचं लग्न होण्याआधीच आम्ही हे वॅक्सिन्स इथे त्यांना अवेलेबल करून देत असतो किंवा जी पण मुलगी लग्नाच्या आधी माझ्याकडे येत असते त्या मुलींना आपण ते ॲडवाईस करत असतो.
हं. बरं. हं.
खरं तर आता हे जे नवीन वॅक्सिन आलेलं आहे ते नऊ वर्षाची मुलीपासून तर बिफोर मॅरेज असं त्याचं एज ग्रुप आहे, तर त्याच्यामध्ये आपण ते त्या मुलींना ते वॅक्सिन देऊ शकतो, जेणेकरून गर्भधारणेच्या वेळेससुद्धा काही प्रॉब्लेम्स त्या मुलींना येत नाहीत.
हं.
तर हे जे रुबेला नावाचा हा व्हायरस असतो तो गर्भधारणे झाल्यानंतर जर त्या इन्फेक्शन त्या मुलीला त्याचं होत झालं तर बाळावर सुद्धा त्याचा परिणाम होत असतो, म्हणजे बाळाला काही व्यंग येणं वगैरे असे बरेचसे प्रॉब्लेम्स त्याचे येत असतात.
हं. हं. हो. हं.
त्यामुळे आपण शक्यतोवर लग्नाच्या आधीच ते वॅक्सिन मुलींना आपण ते देत असतो.
बरं. आणि आता दैनंदिन जीवनामध्ये काही रुटीन चेकअप आपण केल्या पाहिजे का? याबद्दल काय सांगाल?
खरं तर आपल्याकडे ही पद्धत अजिबातच नाही आहे.
हो.
एक निरोगी आई आपल्याला जर इथे आपल्या समाजामध्ये घडवायची असेल तर आपल्या मुलीपासून तर आईपर्यंत हा जो प्रवास असतो त्यामध्ये सुद्धा आपण आपली काळजी जशी घ्यावी असं माझं मत आहे, त्याप्रमाणेच प्रत्येक स्त्रीने आपलं रुटीन चेकअप करून घेतलं पाहिजे.
हं.
मधूनमधून जेव्हा पण थोड्याफार काही तक्रारी असतात तेव्हा आपल्या स्त्रीरोग तज्ज्ञांना भेटून आपलं रुटीन चेकअप करून घ्यायला पाहिजे.
हं.
त्यामध्ये तुमची शारीरिक तपासणीसुद्धा येते, त्यामध्ये काही ब्लड टेस्ट असतात, काही सोनोग्राफी असते किंवा तुमच्या ज्या पर्सनल तुमच्या जे काही नीड्स असतात त्याप्रमाणे काही तपासण्या केल्या जातात. या सर्व दृष्टीने त्या चेकअप असं केलं जातं. म्हणजे स्त्रियांच्या दृष्टीने जे चेकअप केलं जातं त्यानुसार ते केलं जात असतं.
हं.
तर हे जे रुटीन चेकअप आहे हे आपल्याला जसं वयोमानानुसार आपल्या शरीरामध्ये जे बदल होत असतात त्या बदलांना अनुसरून आपल्याला काही त्रास आहे का, पुढे येईल का, किंवा जो असेल तो घालवता येईल का, या बाबतीत आपण तिथे डिस्कस करत असतो.
हं. हो.
आणि त्यामुळे आपलं दैनंदिन रुटीन जे आहे ते डिस्टर्ब होत नाही किंवा पुढे अचानक काही येणाऱ्या प्रॉब्लेम्समुळे ते डिस्टर्ब होत नाही. मग त्यामुळे हे रुटीन चेकअप जे आहे ते अतिशय महत्त्वाचं असतं आपल्यासाठी. आणि त्यामुळे कदाचित एखादा खूप मोठा प्रॉब्लेम जरी आपल्यासमोर येणार असेल तर तो आपल्याला योग्य वेळी कळतो आणि त्याचे ट्रीटमेंटसुद्धा आपल्याला योग्य वेळी चांगल्या पद्धतीने करता येत असते.
हं. हो, आणि आता ती काळाची गरजही वाटते आहे की आपण हे रुटीन चेकअप करायलाच हवं, प्रत्येकाने करायला हवं.
हो. हो हो आता बऱ्याच माझ्या माझ्या भरपूर ज्यांना मी हे पहिलेपासून सांगत आलेली आहे त्या स्वतःहून माझ्याकडे येतात की मॅडम मला हे हे करायचं आहे, तुम्ही माझं व्यवस्थित चेकअप करून मला सांगा.
हं. हं. <chuckles>
असं म्हणणाऱ्या मुली जे येतात तेव्हा मला खरंच खूप आनंद होतो. खरंच आपल्याला म्हणजे आता असे इतका अवेअरनेस आपल्या पेशंटमध्ये आलेला आहे की त्यांना स्वतःहून आपलं तब्येत चांगली व्हावी राहावी याकरता त्या जागरूक आहेत.
हो. आणि आता वातावरणही पूर्वीसारखं नाही राहिलंय, तर ही काळजी आपण अवश्य घेतलीच पाहिजे.
हो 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 घ्यायलाच पाहिजे.
आता फिजिकल, मेंटल आणि सोशल वेलबिंगची स्त्रियांना गरज आहे का, याबद्दल काय वाटतं मॅडम आपल्याला?
खरं तर खूपच गरज आहे यासाठी.
हां.
त्यासाठी आपलं जे रुटीन आहे ते एक चांगलं रुटीन आपण बनवायला पाहिजे आणि त्यामध्ये तुमचं फिजिकल फिटनेससाठी तुम्ही तुमचा वेळ द्यायला पाहिजे. त्यानंतर मी जसं म्हटलं की तुमचं मेंटल वेलनेससाठी तुमची एखादी जी हॉबी आहे ती तुम्ही नक्कीच त्याच्यासाठी थोडासा वेळ देऊन ती हॉबी तुम्ही करायला पाहिजे.
हं.
आणि काही मैत्रिणी तुमच्या जर तुमच्या असतील तर ते तुमच्यासाठी खूपच चांगलं असतं, जेणेकरून तुमची जी मेंटल नीड असते की आपल्याला दोन शब्द बोलायचे असतात कोणाशी, ते सुद्धा आपली ती नीड आपण भागवू शकतो.
हो.
आणि सोशल मी जे म्हटलं की समाजामध्ये वावरण्याचा जो एक कॉन्फिडन्स हवा असतो, खरं तर अशा कित्येक स्त्रिया आहेत की त्यांना समाजामध्ये वावरण्याचा कॉन्फिडन्सच नसतो, म्हणून त्या शेजारच्या व्यक्तीशी सुद्धा बोलत नाही.
हं. हं.
म्हणून ती मुलगी असो किंवा तिची आई असो, त्यांच्याशी सुद्धा बोलण्याची ॲज सच त्यांना फारशी हे भीती असते की मी काय बोलेल, हां मी काय बोलेल, मग माझ्या बोलण्याचा काय परिणाम होईल.
त्यांना भीती वाटते की मला कोण काय म्हणेल का? हं.
ॲक्च्युली असे कितीतरी विचार त्यांच्या डोक्यामध्ये येत असतात. खरं तर त्यांना काहीही अर्थ नसतो.
त्यामुळे थोडंसं दोन चार व्यक्तींमध्ये जाऊन तुम्हाला तुमचं मत मांडता आलं पाहिजे.
हो.
तुम्ही तुमची पर्सनॅलिटी थोडीशी तिथे तुमची दिसली पाहिजे किंवा ती डेव्हलप झाली पाहिजे.
हं.
प्रत्येकामध्ये गुण आहेत, तर ते गुण जे आहेत ते कुठेतरी आपल्याला दिसले पाहिजे. त्याचे स्वतःला खरं तर आपण लोकांना दाखवण्याकरता ते गुण नसतात, त्याची अनुभूती आपल्याला स्वतःला हवी असते.
हं.
त्यामुळे सोशल वेलबिंग जे आहे ते सुद्धा डेव्हलप होणं हे खूप महत्त्वाचं असतं.
हं.
आता बऱ्याचसा त्याबद्दल अवेअरनेस आलेला आहे, पण तरीसुद्धा बऱ्याचशा घरांमध्ये अशा स्त्रिया आहेत की ज्या आपला कार्यक्रम ऐकतायत आणि आता यानंतर त्या काहीतरी चांगले डिसिजन्स घेणार आहेत.
हो. हं. नक्कीच, नक्कीच.
<laughs>
आता निरोगी माता हा उद्देश आपल्याला साध्य करण्यासाठी घरातील पुरुषांची काय भूमिका असावी?
खरं तर देवाने जेव्हा हे स्त्री आणि पुरुष घडवले आहेत तेव्हा ते इंटरडिपेंडंटच बनवले आहेत. म्हणजे स्त्रियांच्या कुठल्या गोष्टीसाठी पुरुषांचं इन्व्हॉल्वमेंट नसलं तर ती गोष्ट साध्य होत नाही असं मला तरी वाटतं. <laughs> त्यामुळे बाळ जे आहे ते आपल्या दोघांचं पण असणार आहे. त्यामुळे प्रत्येकच गोष्टीसाठी यामध्ये पुरुषांचं इन्व्हॉल्वमेंट जे आहे ते गरजेचंच असतं. पण ॲटलिस्ट ज्या मेन डिसिजन्स जे आहे त्याच्यामध्ये की काय करण्याकरता आपल्याला काही मेजर जे गोष्टी कराव्या लागतात किंवा जो वेळ द्यावा लागतो, कुठे काही पैसा खर्च करावा लागतो किंवा आणखी काही कोणाशी आपल्याला संपर्क करावा लागतो, जसं डॉक्टरांकडे जाणं किंवा एखादं काही तुम्हाला योगा करायचा आहे, योगा इन्स्ट्रक्टर असतात त्यांच्याशी भेटणं, या सगळ्या गोष्टी करण्याकरता तुम्हाला नक्कीच मदत घ्यावी लागते.
हो.
त्यानंतर तुमच्या घरामध्ये काही जर तुम्हाला काही बदल घडवून आणायचे असतील तुमच्या या बाकीच्या गोष्टी मटेरियलाइज करायला, तर तशा त्या बाबतीत सुद्धा तुम्हाला घरच्या पुरुषांचा पाठबळ असणं हे खूपच आवश्यक असतं.
हं. हो.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जर तुम्हाला एखादी गोष्ट करतायला जमत नसेल <laughs> तर मात्र तेव्हा घरच्या पुरुषांनी कंपल्शन केलं तर ती नक्की जमते, हे तर प्रॅक्टिकल आहे.
हो.
<laughs> त्यामुळे तिथे पुरुषांचा सहभाग हा अतिशय महत्त्वाचा असतो.
हो.
माझ्याकडे जे आपण पेशंट्स येतात त्यांच्यासोबत त्यांचे हजबंड्स पण असतात, मग तेव्हा मी त्यांना सांगत असते की हिच्या बाबतीत ना तुम्हाला बाकी काही बघायचं गरज नाही, पण हा जो प्रॉब्लेम आहे ना हा तुम्हीच हाताळा, ह्याच्याबद्दल मी तुम्हालाच सांगणार आणि तुम्हीच ह्याच्याकडनं करून घ्या.
हो.
<laughs> असं अगदी स्पेसिफिक इन्स्ट्रक्शन माझं त्या त्यांच्या हजबंड्सला असतं.
<chuckles>
आणि असं म्हटल्यानंतर मात्र ते काम अतिशय चोखरित्या पार पडतं, हा पण माझा अनुभव आहे.
हं. आता जाता जाता मॅडम एक शेवटचा प्रश्न, आपल्या स्त्रियांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
स्त्रियांनी खरं तर आपल्याला मी जसं म्हटलं की देवाने भरभरून आपल्याला दिलेलं असतं, फक्त आपल्याकडे जे आहे ते फक्त आपल्याकडेच न ठेवता ते आपल्याला सगळ्यांना देता पण आलं पाहिजे आणि आपल्या स्वतःसाठी सुद्धा थोडा वेळ आणि थोडं काळजी जी आहे ती आपण घेतली पाहिजे, थोडा वेळ आपण घेतला पाहिजे, आपल्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे.
हं.
खरं तर आपली तब्येत जर चांगली राहिली तर तुम्ही सगळ्यांसाठी सगळ्या गोष्टी करू शकता. फिजिकल, मेंटल आणि सोशल हे तिन्हीही फिटनेस तुमचे जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत आणि ते जर चांगले राहिले तरच तुम्ही तुमचे ॲम्बिशन्स पूर्ण करू शकाल. त्यामुळे तुमच्या तब्येतीकडे लक्ष ठेवणं, लक्ष घेणं, त्याची काळजी घेणं हे अतिशय महत्त्वाचं काम आजपासून तुम्ही स्वतःला लावून घ्यायचं आहे.
नक्कीच नक्कीच मॅडम, आज आपण सुदृढ बालक, निरोगी माता याबद्दल, स्त्रियांच्या आरोग्याबद्दल, त्यांच्या मानसिक स्वास्थ्याबद्दल, शारीरिक स्वास्थ्याबद्दल जी सविस्तर माहिती आम्हाला सांगितली त्याबद्दल आपले आकाशवाणी केंद्रातर्फे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
मैत्रिणींनो, आत्ताच आपण निरोगी माता सुदृढ बालक याविषयी स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रुपाली बेंडाळे यांची सारिका दांडगे यांनी घेतलेली मुलाखत. श्रोते हो मैत्रिणींनो, नमस्कार. AKASHVANI JALGAON निर्मित वनिता मंडळ.